नमस्कार मित्रांनो, 3 महिन्यापूर्वी अशी परिस्थिती होती की महाविकास आघाडी महाराष्ट्रात 200 जागा जिंकणार आहे आणि त्यामुळे पुढची 25 वर्ष काही महाविकास आघाडी महाराष्ट्रातनं हटत नाही अशा वल्गना केल्या जात होत्या. पण हरियाणाच्या निकालांमुळे सगळ्यांचं धाबं दणाणलं. त्याच्यानंतरही काँग्रेस, राष्ट्रवादी, तुतारी गट आणि शिवसेना उबाठा यांच्यामध्ये जागा वाटपावरनं जो काही गोंधळ झाला, ज्या काही मैत्रीपूर्ण लढतींची परिस्थिती निर्माण झाली, ते बघता राज्यातल्या महाविकास आघाडीच्या हितचिंतकांना आणि साक्षात नेत्यांनाही अशी काळजी वाटायला लागली की हातातोंडाशी आलेला घास दूर तर जाणार नाही ना. आता करायचं काय, कारण प्रचाराला आता जेमतेम 2 आठवडे उरलेले आहेत. 2 आठवड्यात निवडणुका आहेत, 20 तारखेला मतदान आहे आणि काहीतरी मग नामी युक्ती केली पाहिजे. आणि नामी युक्ती कोणती, तर मग संविधान बचाव. ज्या संविधानाची भीती घालून लोकसभेला मतं मिळवली, आता पुन्हा एकदा त्याच संविधानाची भीती लोकांच्या मनात निर्माण केली तर एक मदतीचा हात मिळू शकतो, हा विचार त्यांनी केला असावा. पण इथे प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात जरी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी महायुतीचं सरकार आलं तरी संविधान कसं बदलणार? आणि त्यामुळे याच्याबद्दल बोलावं का नाही हा प्रश्न होता. अर्थात हे बोलण्यासाठी ज्यांना कोणी प्रश्न विचारत नाही असे नेते राहुल गांधी महाराष्ट्रात येणार तर त्याचा मुहूर्त शोधला गेला. महाराष्ट्रात काल एक नागपूरला संविधान सभा वगैरे काहीतरी आयोजित करण्यात आलं, त्याच्यामध्ये सगळ्या सिव्हिल सोसायटीची लोकं, याच्यामध्ये बऱ्याच अर्बन नक्षल संघटना सहभागी होत्या. आणि या कार्यक्रमात राहुल गांधींनी जेव्हा लाल संविधान बाहेर काढलं तेव्हा त्याच्यातनं महाविकास आघाडीवर हल्ला करण्याची आयती संधी भाजपाकडे चालून आली. नंतर असं लक्षात आलं की या निमित्ताने लोकांना ज्या संविधानाच्या कॉपी वाटलेत त्या आतून कोऱ्या होत्या आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींवर लक्ष साधताना असा आरोप केला की राहुल गांधींचं संविधान लाल आहे, लाल रंग हा कम्युनिस्टांचा आहे, माओवाद्यांचा आहे, रक्तरंजित क्रांती करणाऱ्यांचा आहे. आणि महाराष्ट्रात देखील माओवाद्यांना जवळ करून काँग्रेसला लोकशाही परिवर्तन करायचं नाही आहे, तर एक रक्तरंजित क्रांती घडवायची. झालं हे झाल्यावर काँग्रेसची पिलावळ थयथयाट करायला लागली. केंद्रात म्हणजे दिल्लीतून जयराम रमेश असतील किंवा महाराष्ट्रात पृथ्वीराज चव्हाण असतील, त्यांनी शोधून काढलं की हे लाल संविधान हे काही माओवाद्यांचं नाही आहे, हे काही मार्क्सिस्टांचं नाही आहे, हे लाल संविधान तर स्वतः नरेंद्र मोदींनी देशाचे तत्कालीन राष्ट्रपती असलेले रामनाथ कोविंद यांना भेट देतानाचा फोटो त्यांना मिळाला. अमित शहा याच लाल संविधानाची कॉपी भेटायला आलेल्या लोकांना देताना त्याचा फोटो मिळाला. आणि यांना तर मोठी लॉटरी लागल्यासारखा आनंद झाला की तुम्ही आम्हाला म्हणता आम्ही कम्युनिस्ट आहोत, आम्ही मार्क्सवादी आहोत, आम्ही माओवादी आहोत, बघा तुमचेच पंतप्रधान लाल संविधानाचं वाटप करतायत. संविधानाच्या रंगाशी काही देणं घेणं नाही आहे, संविधान वाचवणं महत्त्वाचं आहे, अशा प्रकारची ट्विट करून भाजपाला उत्तर देण्याचा जोरदार प्रयत्न केला. पण जसं म्हणतात ना की मोर जेव्हा पिसारा फुलवून नाचतो तेव्हा प्रत्यक्षात तो आपला पार्श्वभाग दाखवत असतो, तशीच अवस्था काँग्रेसची झाली. एकीकडे तुम्ही म्हणता की नरेंद्र मोदी सरकार संविधान बदलणार आहे, त्यांचा या संविधानावर विश्वास नाही आहे. असं जर असेल तर मग नरेंद्र मोदी संविधानाच्या प्रती देशाचे राष्ट्रपती किंवा आता तो फोटो कधीचा आहे मला कल्पना नाही, पण माजी राष्ट्रपती असलेल्या रामनाथ कोविंदना का देतील? अमित शहा संविधानाच्या कॉपी का देतील? म्हणजे ज्यांचा संविधानावर विश्वास नाही आहे ते भगवद्गीतेच्या कॉपी देतील. अगदी तुम्हाला म्हणायचं असेल की ते हिटलरचे समर्थक वगैरे आहेत तर ते माइन काम्फ वगैरे असं काहीतरी नाझी लिटरेचर आहे त्याच्या कॉपी देतील. ठीक आहे, जर्मनी जाऊ दे, भारतामध्ये जर हे सगळे संघाचे लोक आहेत आणि संघाचा संविधानावर विश्वास नाही, आज राहुल गांधी मुंबईत, काल पुन्हा तेच बरळले, तर मग बंच ऑफ थॉट्सच्या कॉपी देतील किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या 6 सोनेरी पानांची किंवा हिंदुत्वाची कॉपी देतील. ज्या अर्थी नरेंद्र मोदी भेटायला येणाऱ्या लोकांना संविधानाची कॉपी देत होते तर मग नरेंद्र मोदींना संविधान बदलायचं आहे हे राहुल गांधींनी कुठून शोधून काढलं? याचं उत्तर काँग्रेसला शोधायची गरज आहे. पण तसे म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना ट्रॅप केलं, गुगली टाकला आणि या गुगलीवर काँग्रेसचे लोक त्रिफळाचित झाले. मुद्दा संविधानाच्या प्रतींच्या वाटपाचा, त्याचा रंग लाल आहे का निळा आहे का हिरवा आहे का पिवळा आहे याचा नाहीच. पण काँग्रेसची अवस्था खरोखरच काल जे संविधानाचं वाटप करण्यात आलं संविधानाच्या प्रतींचं, की बाहेरनं लाल रंग होता पण आतून पानं कोरी होती. कारण उगाच ते पुस्तक छापायचं, त्याचा खर्च वाढवायचा, त्याच्यापेक्षा लोकांना वही दिली की त्याच्यावर त्यांना काही खरडायचं तर खरडू शकतात, अशा विचारांनी संविधानाच्या प्रतींचं वाटप केलं असावं. स्वतः राहुल गांधींनी संविधान वाचलंय की नाही माहिती नाही, कारण देशाचं संविधान हे जगातलं सगळ्यात मोठं संविधान आहे असं म्हटलं जातं आणि या संविधानामध्ये अमेरिकेची राज्यघटना, ब्रिटिश राज्यघटना लिखित स्वरूपात नाही आहे पण तरी ऑस्ट्रेलिया, कॅनडा या अनेक देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून त्यातलं सर्वोत्तम जे काही आहे तशा प्रकारची रचना भारतात उभी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण राहुल गांधींना असं म्हणायचं होतं, कालच्या सभेत ते म्हणले की भारताचं संविधान आहे ते बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धाचा संदेश, बसवण्णांचा संदेश, कबीर यांचा संदेश, म्हणजे संतांच्या साहित्यातनं त्यांनी संविधान तयार केलं आहे असं राहुल गांधींना म्हणायचं होतं. म्हणून म्हटलं की त्यांनी संविधान वाचलंय का, त्यांनी कवी बसवेश्वरांचंही साहित्य वाचलंय का, हा प्रश्न आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाबद्दल बोलताना या संविधानाचं स्ट्रक्चर काय आहे, त्याच्यात नेमकं म्हटलं काय याची राहुल गांधींना गंध वार्ता नाही. महाविकास आघाडीला टेकू देण्यासाठी जेव्हा बाकीच्या गोष्टी चालत नाहीत तेव्हा संविधानाचा आधार घेऊन की यांना महाराष्ट्रात सत्तेवर आले तर संविधान बदलायचं आहे अशा प्रकारची भाषा करायची. पण ती भाषा करताना सोबत पुरावा आणायचा नाही, सोबत काही त्याचे कुठले संदर्भ द्यायचे नाहीत. पण राहुल गांधींचं एकूणच चालचरित्र अशाच प्रकारचं आहे. विशेष म्हणजे राहुल गांधी यावेळेला शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, मल्लिकार्जुन खरगे वगैरे या सगळ्यांच्या कंपनीत होते आणि त्यामुळे अधिक तपशील दिले असते तर लोकांना समजायला मदत झाली असती. शिळ्या कडीला जेव्हा तुम्ही अनेक वेळेला ऊत आणता तेव्हा त्याचे संजय राऊत होतात. उद्धव ठाकरेंचा जोक आहे अशा प्रकारे. आज काहीतरी त्यांनी फेक नॅरेटिव्ह फेकणार आहे आणि काहीतरी अशाच प्रकारचे पानसट जोक आज त्या शिवसेनेचा ॲडिशनल जाहीरनामा जाहीर करताना की कोळीवाड्यांचा विकास केला तर बिल्डिंगच्या खाली बोटींच्या पार्किंगची जागा कशी करणार आहात वगैरे अशा प्रकारचे जोक त्यांनी आज मारलेले आहेत. पण त्याच्यात आत्ता मी शिरणार नाही. मुद्दा असा आहे की नरेंद्र मोदी, अमित शाह जेव्हा राष्ट्रपती आणि अन्य सन्माननीय पाहुण्यांना संविधानाच्या प्रती देतात, याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की संविधान हे सगळ्यांसाठी श्रद्धेचा विषय आहे. संविधानामध्ये घटना दुरुस्ती करणं यात काही संविधान बदलण्याचा त्याच्यात संदर्भ नाही आणि कोणी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला तरी देशाचं सर्वोच्च न्यायालय ते होऊन देणार नाही. कारण तेच तर बेसिक स्ट्रक्चर ही जी आर्ग्युमेंट आहे की संविधानाचं मूळ स्ट्रक्चर याला बदलता येणार नाही. म्हणजे राहुल गांधी जेव्हा म्हणतात की आम्ही आरक्षणाची मर्यादा 50%च्या वर नेऊ, तेव्हा त्यांच्याकडनं संविधान बदलण्याचे किंवा संविधान रद्द करण्याचे संकेत दिले जातात. सांगायचा मुद्दा हा की शिळ्या कडीला उतणून त्याचा प्रभाव फारसा काही महाराष्ट्रात पडणार नाही. महाराष्ट्राच्या विकासाच्या मुद्द्यांवर बोललात तर त्याचा जनतेवर प्रभाव पडू शकेल, अन्यथा तुमची जी चापलूसी आहे, तुमची जी बदमाशी आहे ती लोकांनी पूर्णपणे ओळखलेली आहे. तीच तेच पुन्हा पुन्हा बोलून निवडणुकीत त्याचा परिणाम होईल याची शक्यता शून्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.